नमस्कार मित्रांनो, लैंगिक समस्या म्हटलं की तुम्हाला आयुर्वेदिक औषधी आठवतात किंवा कोणत्या डॉक्टरांची आठवण येते. मित्रांनो, आयुर्वेदिक औषधी पण चांगले असतात किंवा म्हणजे डॉक्टरांचा सल्ला घेणं पण चांगलं असतं, पण जर तुम्हाला खरोखर नपुसंकता येत असेल आणि रेग्युलर बेसिसवर तुम्हाला जितका स्टॅमिना पाहिजे, जितकं म्हणजे पॉवर पाहिजे तितकं मिळत नसेल, तर आज मी तुमच्यासाठी एक म्हणजे घरगुती उपचार घेऊन आलेलो आहे. आणि खरोखर हे घरगुती जर उपचार केले तर नाही तुम्हाला कोणत्याही आयुर्वेदिक औषधांची गरज भासणार किंवा कोणत्या डॉक्टरांची गरज भासणार. आणि त्याच विषयी आज मी आज व्हिडिओ तयार करीत आहे. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने या विषयावर चांगलं सायंटिफिक इन्फॉर्मेशन द्यायचा प्रयत्न करीत आहे, जेणेकरून तुम्हाला जितकं चांगलं नॉलेज तुम्हाला या लैंगिक विषयावर मिळेल तितकं तुमचं लैंगिक आयुष्य चांगल्या प्रकारे जाऊ शकतं. खरोखर तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमच्यासाठी व्हिडिओ बनवण्यासाठी मी रात्रंदिवस मेहनत घेत असतो. आणि लोक आपल्या मित्रांना पाठवा, मराठी बांधवांना पाठवा, जेणेकरून जास्तीत जास्त यूट्यूबवाल्यांनी हे आपल्या मराठी बांधवापर्यंत हे व्हिडिओ पोहोचवले पाहिजे आणि कोणाला सगळ्यांनाच या व्हिडिओद्वारा काही ना काही बेनिफिट झाला पाहिजे, हाच या व्हिडिओ बनवण्यामागचा माझा उद्देश असतो. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला जो घरगुती उपचार सांगणार आहे सिम्पल आहे, कोणी पण तुम्ही घरी करू शकता, त्यासाठी जास्त तुम्हाला खर्च पण येणार नाही. असे बरेच माझ्याकडे घरगुती फॉर्म्युले आहेत आणि ते फॉर्म्युले माझ्याकडं प्रत्येक पेशंटला माझ्या क्लिनिकला जे येतात त्यांना मी सांगत असतो, कारण की माझा पहिलेपासूनच औषधावर माझा कमी जोर असतो, जास्तीत जास्त काउन्सिलिंग करून आणि घरगुती उपचारावर माझा जास्त भर दे मी देतो. तर मित्रांनो, चला तर जाणून घेऊया असा कोणता घरगुती उपचार आहे की ज्याच्यामुळं तुम्हाला इंद्रियाकडची ताठरता चांगली येणार आणि शीघ्रपतनावर तुमचा कंट्रोल होणार, याविषयी आज आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, असंच एक घटक असतो, क्युरेमिन म्हणून एक घटक असतो, क्युकरमिन म्हणतात त्याला, क्युरेमिन एक घटक असतो. या घटकामुळं काय होतं की नायट्रिक ऑक्साईड सिंथेसिस असतं. नायट्रिक ऑक्साईड तयार करण्यासाठी म्हणजे मी तुम्हाला नेहमी सांगत असतो की नायट्रिक ऑक्साईडला सिंथेसिस करण्यासाठी म्हणजे नायट्रिक ऑक्साईड बनवण्यासाठी हे क्युकरमिन जे असतं हे तुम्हाला कंपल्सरी लागतं. हे कारण की नायट्रिक ऑक्साईड सिंथेसिस आहे, म्हणजे त्या त्याची बनवण्यासाठी हे आपल्याला क्युकरमिन नक्कीच लागतं. तर मित्रांनो, जसं क्युकरमिनमुळं नायट्रिक ऑक्साईड सिंथेसिस असल्यामुळे नायट्रिक ऑक्साईडचं प्रोडक्शन जास्त प्रमाणात होऊ शकतं. आणि तुम्हाला मी सांगितलेलं आहे की नायट्रिक ऑक्साईड हे आपल्या इंद्रियाकडचे ज्या रक्तवाहिन्या असतात त्यांना डायलेट करतात, त्यांना फुगवतात आणि त्याच्यामुळे रक्तपुरवठा चांगला आपल्याला मिळतो आणि त्याच्यामुळे आपल्याला इंद्रियाकडे ताठरता चांगली येते. तर मित्रांनो, आता हे क्युकरमिन आपण कशामुळे मिळतं त्यासाठी सिम्पल तुम्हाला मी सांगतो की जे आपलं हळदी असते, हळदी, या हळदीमध्ये या क्युकरमिनचं पर्सेंटेज खूप जास्त आहे. सिम्पल फॉर्म्युला आहे, हळदीमध्ये क्युकरमिन खूप जास्त असतं आणि क्युकरमिन नायट्रिक ऑक्साईड सिंथेसिस असल्यामुळं जर हळ हळदी आपण रोज सकाळी आणि रात्री एक ग्लास एक ग्लास दुधाबरोबर, गरम दुधाबरोबर दुधाबरोबर रोज सकाळी आणि रात्री एक चम्मच एक ग्लास दूध आणि एक चम्मच हळद एक चम्मच हळद जर घेतलं तर एक क्युकरमिनचं पर्सेंटेज जास्त वाढेल, त्याच्यामुळे नायट्रिक ऑक्साईड सिंथेसिसचं प्रमाण वाढेल आणि त्याच्यामुळे नायट्रिक ऑक्साईड जास्त प्रमाणात आपल्याला मिळेल आणि त्याच्यामुळं आपल्याला आपल्या रक्त इंद्रियाकडील रक्तवाहिन्या आपल्या चांगल्या डायलेट होतील आणि त्याच्यामुळं आपल्याला चांगली ताठरता मिळू शकते. सिम्पल फॉर्म्युला आहे, घरगुती फॉर्म्युला आहे, हे तुम्हाला माहीत आहे. म्हणून पूर्वीचे लोकं जेव्हा सुहाग रात्र वगैरे असायची तेव्हा हळदीचं दूध द्यायचे, हळदीचं दूध बाजूलाच ठेवायचे. हे त्यांना माहीत होतं की याच्यामुळं त्यांचा अनुभव होता की आपल्या इंद्रियाकडचा ताठरता वाढवण्यासाठी हे हळद आपल्याला मदत करू शकते. तर मित्रांनो, जर तुम्हाला हे तर माहीतच आहे हळदचे हे तर म्हणजे परिणाम तुम्हाला दिसून येतील. आणि हळद म्हटलं तर ही एक अँटीबायोटिक म्हणून पण काम पर करते. म्हणजे आपल्या बॉडीमध्ये काही इन्फेक्शन असेल, काही इन्फ्लेमेशन असेल किंवा आपल्या रक्तवाहिन्यामध्ये प्लाक असतील किंवा रक्तवाहिन्यामध्ये इन्फ्लेमेशन असेल, त्याच्यामुळे जे प्लाक निर्माण होतात ते पण दूर करण्यासाठी आपल्याला हळदी हळदीचा आपल्याला उपयोग होतो. तर म्हणून मित्रांनो, सिम्पल फॉर्म्युला आहे, रोज सकाळी एक आणि रोज संध्याकाळी गरम दुधामध्ये एक चम्मच हळद टाकून तुम्हाला रोज सकाळ आणि संध्याकाळ सहा महिने घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर त्याचे रिझल्ट काय येतात हे माझ्या कॉमेंट बॉक्समध्ये तुम्हाला लिहायचं आहे. धन्यवाद मित्रांनो.